ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहून नववीपर्यंत शिकलेल्या तरुणाने बनावट नोटांचा छापखाना सुरू केल्याचे उघडकीस आले. त्याने एक लाख रुपयांच्या नोटा चलनात आणल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी त्याला अटक करत दोन लाख तीन हजार रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या. तळोजा परिसरातील तोंडरे येथे एका तरुणाकडे बनावट नोटा असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या मध्यवर्ती कक्षाला मिळाली. त्याद्वारे सहाय्यक पोलीस आयुक्त अजय कुमार लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षल कदम यांच्या पथकाने बुधवारी रात्री सापळा रचला. तळोजा एम I D C परिसरातील तोंडरे येथून प्रफुल्ल गोविंद पाटील याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता काही बनावट नोटा सापडल्या. त्यानुसार त्याच्या घराची झडती घेतली. यावेळी बनावट नोटांचा छापखाना उघडकीस आला. त्याने छापलेल्या दोन लाख रुपयांच्या एक हजार चारशे त्रेचाळीस बनावट नोटा आढळल्या. प्रफुल्ल हा घरच्यांपासून एकटाच वेगळा राहतो. आर्थिक चणचण भागवण्यासाठी त्याने बनावट नोटा कशा तयार करायच्या याची माहिती यूट्यूबवर मिळवली. त्यानंतर नोट बनवण्यासाठी त्याने कॉटन पेपर, प्रिंटर, स्कॅनर, नोटेवर चिकटवण्यासाठी हिरव्या रंगाची प्लॅस्टिकची पट्टी अशा साहित्यांची जमवाजमव केली होती. त्याद्वारे त्याने दहा, वीस, पन्नास, शंभर आणि दोनशे रुपयांच्या बनावट नोटा तयार करण्यास सुरुवात केली होती. मागील दीड महिन्यात त्याने एक लाखाहून अधिक किमतीच्या बनावट नोटा वापरात आणल्या. मात्र काही व्यक्तींना त्याच्याद्वारे वापरात येत असलेल्या नोटांवर संशय आल्याने त्यांनी पोलिसांना कळवले. यावेळी त्याचा भांडाफोड झाला. या प्रकरणी प्रफुल्ल पाटीलवर तळोजा पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.